नमस्कार, जय हिंद. सर्व विद्यार्थी मित्रांचं स्वागत आहे आपल्या tikkar marathi police bharti या यूट्यूब चॅनलवर. महाराष्ट्रात पोलीस भरतीला नंबर 1 ठरलेले आपले यूट्यूब चॅनल tikkar मराठीवर मी नीता घुले पानसरे तुमचं मनपूर्वक पुन्हा एकदा स्वागत करते. आता ठाणे जिल्ह्यामध्ये ठाणे शहर पोलीस भरतीमध्ये तुम्हाला सामान्य विज्ञानाचे भरपूर प्रश्न आले आहे ना, आणि हे प्रश्न एवढे जास्त आलेले होते की मुलं पण म्हणायला लागले मॅडम तुम्ही याचं एक्सप्लेनेशन घ्या, कारण याचं एक्सप्लेनेशन झालेलं आहे पण त्यामध्ये सामान्य विज्ञानाचं तुम्हाला मिळालं नव्हतं. ठीक आहे, सो आता तुम्हाला काय होत आहे, हे मिळत आहे तुमच्या डिमांडमुळे. तर ह्या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करायचं आहे आणि व्हिडिओला लाईकही करून घ्यायचं आहे. आणि आपण घेतलेले सगळे प्रश्न आलेले आहेत, त्यामुळे ज्यांनी यूट्यूबवर जरी लेक्चर केले असतील, यूट्यूबचे जे लेक्चर होत होते आपले ते जरी तुम्ही केले असाल तरी तुम्हाला फायदा झाला असेल, कारण एकही क्वेश्चन नवीन नाहीये. जेवढेही प्रश्न आले, 14 प्रश्न आलेले आहेत तुम्हाला सामान्य विज्ञानाचे आणि ते सगळे आपण घेतलेले आहेत, एकही प्रश्न नवीन आलेला नाहीये. सो तुम्हाला खूप खूप फायदा झालेला आहे त्याचा. ठीक आहे, तर सुरुवात करूया आपण आजच्या पेपर विश्लेषणला. ठीक आहे, तर पहिल्या प्रश्नापासूनच Science ची सुरुवात झालेली आहे. बघूया पहिला प्रश्न काय आहे. बघा, अस्थि किंवा हाडे हा प्रश्न कशावर विचारला गेला? अस्थि संस्थेवर जीवशास्त्रातून आलेला प्रश्न आहे. अस्थि किंवा हाडे ठिसूळ होण्यासाठी खालीलपैकी कोणत्या मूलद्रव्याचा अभाव कारणीभूत असतो? मग कुठला मूलद्रव्य शरीरामध्ये कमी झालं तर आपले जे हाड आहे ते ठिसूळ होतील. आता हाडं ठिसूळ होणे याचा कारण किंवा अर्थ काय असतो? आता बघा, हाडं कशाची बनलेली आहे? तर हाडं बनलेली असतात कॅल्शियम पासून. ठीक आहे, आपले दात पण कॅल्शियमचे आहेत. मग आता हाडं ज्याच्यापासून बनलेलं आहे त्याचाच जर अभाव निर्माण झाला तर ऑब्व्हियसली ते ठिसूळ होणार आहे किंवा ते ब्रेक होणार आहे. म्हणजे एकदम बेसिक प्रश्न होता आणि एकदम नॉर्मल इझी प्रश्न होता. याचा आन्सर काय येणार आहे? पर्याय नंबर 1, कॅल्शियम. ठीक आहे, आपले जे बोन आहे ते कॅल्शियमनेच बनलेले आहेत आणि जर कॅल्शियमच नसेल तर ते ऑब्व्हियसली ब्रेक होणार आहे. म्हणजेच काय होणार आहे? ठिसूळ होणार आहे. ठिसूळ म्हणजे काय की दिसायला तुम्हाला कसं दिसतं? भरीव, बट आतून काय असतं? पोकळ. त्याला आपण काय बोलतो? ठिसूळ बोलतो. ठीक आहे, म्हणजे पहिल्या प्रश्नाचा आन्सर काय आहे? पर्याय नंबर पहिला, कॅल्शियम. कळलं? नंतर बघा दुसरा प्रश्न, मानवी मेंदूचा सर्वात मोठा भाग डॅश डॅश हा असतो. मानवी मेंदूबद्दल पण आपण शिकलेलो आहोत, बॅचमध्ये शिकलो आहे, युट्यूब लाईव्हलाही शिकलो आहोत, बरोबर. आता मानवी मेंदूचे 3 भाग आहेत, बरोबर. कोणते कोणते भाग आहेत? अग्रमस्तिष्क, मध्य मस्तिष्क आणि पश्च मस्तिष्क. ठीक आहे, आता अग्रमस्तिष्काचेही भाग पडतात आणि मध्य मस्तिष्काचेही भाग पडतात आणि आपण जे पश्च मस्तिष्क बोलतो ते लहान मेंदूला बोलतो. ठीक आहे, लहान मेंदू, छोटा मेंदू जो शरीराचा तोल सांभाळण्याचं काम करतो. मग इथे तुम्हाला दिलाय काय? पश्च मस्तिष्क. मग पश्च मस्तिष्क आन्सर येईल का? नाही, कारण त्याला तर आपण लहान मेंदू बोलतो. मानवी मेंदूचा आता सर्वात मोठा भाग विचारला, मग मोठा भाग कोणता येणार? तर पर्याय नंबर तिसरा योग्य, प्रमस्तिष्क. प्रमस्तिष्क जो आहे तो अग्रमस्तिष्काचा पहिला भाग आहे, ज्याला आपण मोठा मेंदू म्हणून ओळखतो.
ठीक आहे, याच्यामध्ये काय केलं जातं? याच्यामध्ये ज्या आपल्या प्रमुख ऐच्छिक क्रिया आहे याचं काय केलं जातं? नियंत्रण केलं जातं. हे आपण शिकलेलो आहोत. लक्षात आलं असेल तुम्हाला क्वेश्चन पेपर बघून की हे सगळे टॉपिक आपण घेतलेले आहेत, एकही प्रश्न नवीन नाहीये. ठीक आहे, आता बघा तिसरा प्रश्न. तिसरा प्रश्न विचारलाय, प्रकाश संश्लेषणादरम्यान खालीलपैकी कोणता वायू शोषला जातो? आता बघा प्रकाश संश्लेषणाची जी क्रिया आहे तर त्याच्यामध्ये कुठला वायू असा आहे जो शोषला जाईल? ठीक आहे, आता शोषला जाणं म्हणजे त्या झाडाकडनं तो वायू घेतला जाणं. प्रकाश संश्लेषण कधी होतं सांगा मला? फोटोसिंथेसिस जी जी प्रक्रिया आहे ही कधी होते? सूर्यप्रकाश असतो तेव्हा होते. मग सूर्यप्रकाश असताना स्वतः वनस्पती त्याचं अन्न ते तयार करतात, मग तेव्हा ते कुठला वायू घेतात? ऑब्व्हियसली याचं आन्सर काय येणार आहे, पण तरी सुद्धा काही जणांनी चुकीचा आन्सर दिलेला आहे आणि मला कमेंट म्हणजे मेसेजद्वारे सांगितलं सुद्धा आहे की आम्ही आन्सर ऑक्सिजन दिलेलं आहे, पण ऑक्सिजन आन्सर येईल का त्याचं? नाही. मग आन्सर काय येणार? आन्सर येणार कार्बन डायऑक्साईड. कारण जेव्हा फोटोसिंथेसिसची प्रक्रिया चालते ना तेव्हा झाडं कार्बन डायऑक्साईडला घेऊन ऑक्सिजनला सोडतात. बघा आपण हे विधान पाचवीपासून शिकलेलो आहे की सकाळच्या वेळी तुम्ही झाडाच्या खाली झोपले तर चालणार का बरं? कारण सकाळच्या वेळी झाडं जे आहेत, सकाळच्या वेळी म्हणजे जेव्हा फोटोसिंथेसिसची प्रक्रिया होते तेव्हा झाडांमधून हा ऑक्सिजन येत असतो, कारण ते कार्बन डायऑक्साईडला शोषत असतात, ऑक्सिजनला काय करत असतात? उत्सर्जित करत असतात. पण जेव्हा रात्रीची वेळ होते तर रात्रीच्या वेळी झाडाखाली झोपू नये असाही प्रश्न तुम्हाला याच वर्षी आत्ताच विचारला गेला होता, ज्याचं विश्लेषण आपण घेतलं. तर रात्रीच्या वेळी झाडाखाली का नाही झोपू? कारण रात्रीच्या वेळी फोटोसिंथेसिसची क्रिया होत नाही, तेव्हा झाड ऑक्सिजनला घेऊन कार्बन डायऑक्साईडला सोडत असतात. ठीक आहे, मग कार्बन डायऑक्साईडला त्यांनी सोडलं तर आपल्यालाही काय लागतो? ऑक्सिजन, आणि झाडांनाही काय लागतो? ऑक्सिजन. मग तुम्ही जर झाडाखाली असणार तर झाड काय करेल? पूर्ण ऑक्सिजन स्वतःला शोषून कार्बन डायऑक्साईड उत्सर्जित करेल. म्हणजे तुमच्या अवतीभोवती कार्बन डायऑक्साईड जास्त प्रमाणात जमा होईल आणि ऑक्सिजनचा तुटवडा निर्माण होईल. म्हणून रात्री झाडाखाली झोपायचं नसतं, कारण रात्रीच्या वेळी काय होतं? झाडं काय करतात? रात्रीच्या वेळी ऑक्सिजनला घेत असतात. पण जेव्हा प्रकाश संश्लेषण होतं तेव्हा झाडं कोणाला शोषतात? कोणाचं शोषण करतात? कार्बन डायऑक्साईडचं. मग आन्सर काय येणार? आन्सर बी येणार. ठीक आहे, चला आता आपण पुढच्या प्रश्नांवर जाऊया. ठीक आहे, समजलं इथपर्यंत? एकदम बेसिक, साधा आणि सोपा म्हणजे प्रश्न होता, जास्त काय अवघड नव्हतं. चौथा प्रश्न पण आपला Science चा आहे. बघा काय सांगितलंय, पृथ्वीवर जीवित असलेला सर्वात विशाल सस्तन प्राणी कोणता? पृथ्वीवर जीवित असलेला विशाल सस्तन प्राणी, सस्तन विचारलेला आहे. सस्तन म्हणजे काय? मॅमल्स. ठीक आहे, सस्तन म्हणजे कोण? मॅमल्स. आपण पण कोण आहोत? सस्तन. पण आपण सगळ्यात मोठा आहोत का? नाही. मग पृथ्वीवर जीवित असलेला सगळ्यात जास्त मोठा कोण आहे? जिराफ येईल का? मानव? अजिबात नाही. उंट? नाही. मग कोण? तर निळा देवमासा. पर्याय नंबर चौथा योग्य, निळा देवमासा, ब्ल्यू व्हेल ह्याचं काय आहे आन्सर? कारण ते कोण आहे? सस्तन आहे. कोण आहे? मॅमल्स आहे. ते काय करतात? पिलांना काय करतात? जन्म देतात ते, बरोबर. म्हणजे ते कोण आहेत? मॅमल्स आहेत. म्हणजे आन्सर काय आलं आपलं? निळा देवमासा हे काय आलं आपलं आन्सर आलेला आहे. ठीक आहे, चौथ्या नंबरचं आन्सर जे आहे ते पर्याय नंबर डी आहे. लक्षात घ्यायचंय.
ओके, आता पुढचा प्रश्न बघू आपण. तर प्रश्नपत्रिका जेव्हा तुम्ही बघितली असेल तर कळलं असेल की खूप सोपे क्वेश्चन होते, म्हणजे जास्त काही अवघड नाहीये याच्यामध्ये, सोपे सोपे प्रश्न तुम्हाला आलेले होते, है ना. आता पुढचे प्रश्न शोधते मी, आपले प्रश्न कुठे आहे. तरी सगळे प्रश्न घेतलेले असल्या कारणाने तुम्हाला जास्त जड गेलेला नसेल हा पेपर, है ना, जास्त अवघड गेलेला नसेल. 21 नंबरचा क्वेश्चन आहे बघा, लक्ष द्या. प्रदूषणामुळे वातावरणातील कार्बन डायऑक्साईडचे प्रमाण वाढते तेव्हा तापमानाचं काय होतं? प्रदूषणामध्ये कार्बन डायऑक्साईड वाढतं, कार्बन डायऑक्साईडचं प्रमाण वाढलं तर कार्बन डायऑक्साईड जेव्हा वाढेल तर तापमान कमी होईल, वाढेल, तसंच राहील का अजून काही होईल? काय होईल बरं? तर कार्बन डायऑक्साईड आपण कशाशी जोडतो? हरितगृह परिणाम, ग्रीन हाऊस इफेक्ट. आता ग्रीन हाऊस इफेक्ट म्हणजे उष्णता वाढणे, म्हणजे तापमान वाढणे. मग तापमान वाढवायस कारणीभूत कार्बन डायऑक्साईड अँड मिथेन वायू सुद्धा आहे, जे काय ग्रीन हाऊसचे वायू आहेत ते, है ना, ग्रीन हाऊस इफेक्ट करणारे वायू आहे. म्हणजे याचा आन्सर काय येईल की तापमान वाढेल. तुम्ही याचं ग्रीन हाऊस इफेक्टशी जोडू शकताय की कार्बन डायऑक्साईडचे प्रमाण वाढलं की तापमान वाढ होते, म्हणून आपण त्याला हरितगृह परिणाम वायू म्हणतो, बरोबर. म्हणजे पर्याय नंबर आपला बी काय आला आहे, योग्य आलेला आहे. ओके, त्याच्यानंतर बघूया आपला पुढचा प्रश्न. बघा इतके सोपे प्रश्न आलेले होते, सांगा काय आहे का अवघड यामध्ये? तरी सुद्धा काही क्वेश्चन चुकले असतील तर बघून घ्यायचं आहे. मला नाही वाटत की तुमचे क्वेश्चन चुकले असावे, इथे कोणाचेच क्वेश्चन चुकले नसतील. ज्यांनी पण पेपर दिलेला आहे त्यांनी कमेंट करून नक्की सांगायचंय कुठे काय चूक झालेली आहे ते. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न किती नंबरचा आहे आपला बघूया. मी जेव्हा प्रश्नपत्रिका बघितली होती तेव्हाच मला कळलेलं आहे की माझ्या स्टुडंटनी कुठलाही प्रश्न चुकीचा केलेला नसेल अजिबातच, है ना. ओके, पुढच्या प्रश्नावर जाऊया पटापट. तोपर्यंत सगळ्यांनी काय करायचंय, सेशन लाईक करायचंय, लिंकला जास्तीत जास्त शेअर करून घ्यायचं आहे. ओके, बघा आता तुम्हाला 60 नंबरचा क्वेश्चन दिसत आहे इथे. हा बघा, शरीरातील रक्ताच्या शुद्धीकरणाचे कार्य कोण करते? शरीरामध्ये जे ब्लड प्युरिफिकेशनचं कार्य सुरू आहे हे कोण करून आणतं? फुफ्फुस, हृदय, किडनी, श्वसनलिका. काय काय आन्सर येणार आहे? श्वसन नलिकेतून होणार, किडनीमधून होणार, हृदयातून होणार, फुफ्फुसातून होणार. आता बघा तुम्ही कन्फ्युज झाला असणार की फुफ्फुस आन्सर येणार की किडनी आन्सर येणार, कारण शरीरातील रक्ताच्या शुद्धीकरणाचे कार्य कोण करते असा प्रश्न विचारला गेलेला आहे. आन्सर की मध्ये तुमचं आन्सर आलेला आहे किडनी, ऑब्व्हियसली बरोबर आन्सर आहे. किडनीमध्ये काय असतात? नेफ्रॉन असतात. नेफ्रॉनद्वारे काय होतं? युरिन फॉर्मेशन आणि ब्लड प्युरिफिकेशन, रक्ताला शुद्ध करता येते. पण फुफ्फुस सुद्धा रक्ताला शुद्ध करतात ना, त्यामुळे तुम्ही जर फुफ्फुस आन्सर दिलेलं असेल तर ते आन्सर चुकीचं नाहीये.
ठीक आहे, पण तुमच्या जे आन्सर की आपल्याला आलेली आहे त्यामध्ये तुम्हाला किडनी दिलेलं आहे, तर इथे किडनी आणि फुफ्फुस दोघंही आन्सर येऊ शकत होते. का बरं? कारण फुफ्फुसामध्ये काय केलं जातं, रक्ताला शुद्धच करता आहे ते, कारण रक्तामध्ये जो कार्बन डायऑक्साईड आहे तो फुफ्फुसांमधूनच बाहेर जातो. म्हणजे फुफ्फुसांमध्ये वायुकोश असतात, त्या वायुकोशामध्ये पल्मनरी रिस्पिरेशन केलं जातं, त्याच्याद्वारे कार्बन डायऑक्साईडला बाहेर सोडलं जातं आणि ऑक्सिजनला आतमध्ये घेतलं जातं. म्हणजे फुफ्फुस सुद्धा रक्ताच्या शुद्धीकरणाचे काम करतात. आणि किडनीमध्ये युरिन फॉर्मेशन होतं, म्हणजे जे नायट्रोजन वेस्ट आहे ते युरिन मार्फत शरीराच्या बाहेर टाकण्याचं काम किडनीचं आहे. म्हणजे तुमचे दोघंही आन्सर इथे बरोबर येऊ शकत होते, पण आन्सर की मध्ये सी आन्सर दिलेला आहे. ठीक आहे, त्यानंतरचा पुढचा प्रश्न बघणार आहोत. पुढचा प्रश्न बघू कुठला आहे. तुम्हाला प्रश्न दिसले की सांगायचं. ओके, सेशन लाईक करून घ्यायचंय, जास्तीत जास्त शेअर पण करून घ्यायचंय. ठीक आहे सर्वांनी, चला पटापट लाईक शेअर करून घ्यायचं आहे. आन्सर की पण चेक करून घ्यायचंय. ठीक आहे, आन्सर की पण चेक करत राहायचंय. ओके, बघा 81 नंबरचा क्वेश्चन दिलेला आहे. 81 काय आहे? कांदे बटाटे यांना कोंब फुटू नये याकरता कोणत्या किरणांचा मारा करतात? आता आपण हे किरणोत्सारितेमध्ये शिकतो, बरोबर. आता कांदे बटाटे यांना कोंबच फुटायला नको ह्याच्यासाठी त्याच्यावरती किरणांचा मारा केला जातो. मग कोणते किरण असतात ते? अल्फा किरण, बीटा किरण, गॅमा किरण की युव्ही रेज? तर काय आन्सर येणार आहे? पर्याय नंबर सी, गॅमा किरणांचा त्याच्यावरती मारा केल्यानंतर कांदे किंवा बटाट्याला कोंब फुटत नाही. हा क्वेश्चन मी आपल्या बॅच मध्ये घेतलेला आहे. कशामध्ये घेतलेला आहे? बॅच मध्ये तुम्हाला शिकवलं आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर 82 नंबरचा क्वेश्चन बघा, ताकामध्ये कोणते ऍसिड आढळते? ठीक आहे, हा असाच्या असा प्रश्न आपण बॅच मध्ये शिकलेलो आहोत. नंतर बघा ताकामध्ये कोणते ऍसिड आढळते? आता हा प्रश्न कशातून आला? ऍसिड अँड बेस मधून, म्हणजे कशातून आलेला आहे? रसायनशास्त्रातून. ओके, मग रसायनशास्त्रातून आलेला प्रश्न आहे ज्याच्यामध्ये आपण सगळ्या ऍसिडचा, सगळ्या आम्लांचा अभ्यास केला होता. जसं इथे दिलंय बघा, acetic acid, tartaric acid, citric acid and lactic acid. आता ताक कशापासून बनलेला आहे? दह्यापासून. दह्यात काय असतं मग? काय असतं सांगा? दही कशापासून बनलंय? दुधापासून. म्हणजे काय येणार आहे? पर्याय नंबर तिसरा योग्य, लॅक्टिक ऍसिड. खूप बेसिक आणि सोपे प्रश्न आहे की नाही? सोपे प्रश्न. आता तुम्हाला पुढच्या पेपरामध्ये कुठल्याही याचा विचारू शकतात की समजा मुंग्यांच्या दंशामध्ये कोणतं आम्ल असतं? कोणतं असतं? फॉर्मिक असतं. द्राक्षामध्ये टार्टरिक असतं. ठीक आहे, अशा भरपूर प्रमाणे तुम्हाला जसं ऍसिड जे आहेत ना ते प्रत्येकावरती असतात, त्याच्यामुळे तुम्हाला काहीही विचारू शकतात. ऍसिडचं नाव आणि त्या पदार्थाचं नाव किंवा त्या पदार्थाचं नाव आणि ऍसिडचं नाव, असं तुम्हाला असंही प्रश्न विचारू शकतात उलटे सुलटे करून. समजत आहे? नंतर बघा 83 नंबरचा क्वेश्चन आहे, गोबर गॅसमध्ये कोणता वायू असतो? आता गोबर गॅसमध्ये कोणता असतो वायू?
इथेन, मिथेन, प्रोपेन, ब्युटेन. एकदम सोपा आणि घेतलेला प्रश्न. गोबर गॅस मध्ये कोण असतो? पर्याय number B methane. Methane plus carbon dioxide. Carbon dioxide थोड्या प्रमाणात मिथेन सोबत कशात आढळतो? गोबर गॅस मध्ये आढळतो. हे सुद्धा मी तुम्हाला सांगितलेलं आहे. ओके, नंतर 84 नंबरचा क्वेश्चन बघा. डोळ्यांचे आरोग्य राखण्याचे कार्य कोणते जीवनसत्व करते? डोळ्यांचं आरोग्य चांगलं राहण्यासाठी कोणत्या जीवनसत्वाला आपण जास्तीत जास्त खाल्लं पाहिजे किंवा जास्तीत जास्त घेतलं पाहिजे शरीरामध्ये? ठीक आहे, अ दिलंय, ब दिलंय, क दिलंय आणि ड दिलंय. तर जीवनसत्व अ, आता जीवनसत्व अ मुळे काय होतं? रेटिना जे आहे आपल्या डोळ्यांमध्ये, रेटिना म्हणजे काय? जो फुगीर भाग असतो बघा डोळ्यांचा, असा जो फुगीर भाग आहे, या फुगीर भागामध्ये इथे लेन्सेस असतात, नंतर इकडे कॉर्निया, इकडे आपला काय असतो? रेटिना असतो. तर हा जो फुगीर भाग येतो ना, हा फुगीर भाग म्हणजे रेटिना असतो. ठीक आहे, मग या रेटिनाची वाढ चांगल्या प्रमाणे करण्यासाठी, चांगल्या पद्धतीने होण्यासाठी आपल्याला जीवनसत्व अ लागतं आणि जीवनसत्व अ च्या कमतरतेमुळे रात आंधळेपणा होतो लहान बाळांमध्ये, हे देखील आपण शिकलेलो आहोत. आता तुम्हाला पुढचे पेपर जे असतील त्याच्यामध्ये रासायनिक नाव येण्याची खूप जास्त शक्यता आहे, कारण हे प्रश्न आता विचारले गेलेत. हा पॅटर्नच फॉलो होतोय तरी सुद्धा तुम्ही रासायनिक नाव लक्षात घ्या. आता अजीवनसत्व दिलं तर रेटिनॉल काय आहे? त्याचं केमिकल नेम आहे, रासायनिक नाव आहे, तर रासायनिक नावांवरती प्रश्न येतील. तर ह्याचा आन्सर काय आलं? पर्याय नंबर 1 बरोबर अ. जीवनसत्व जे अ आहे ते आपले डोळे चांगले आणि त्वचा चांगलं राखण्याचं कार्य करते, हे आपण खूप वेळेस शिकलेलो आहोत, ते पण कुठे? युट्यूबच्या लेक्चरमध्ये. ठीक आहे, नंतर बघा 85 नंबरचा प्रश्न, फुफ्फुसांचे मुख्य कार्य काय? आत्ताच बघितलं आपण, फुफ्फुसांचे मुख्य कार्य काय आहे? रक्ताचे शुद्धीकरण, रक्तपुरवठा करणे, पचनक्रियेस मदत करणे, पचन झालेले अन्न साठवणे. काय आन्सर येणार आहे? तर आपला आन्सर असणार आहे पर्याय नंबर 1 बरोबर, रक्ताचे शुद्धीकरण करणे. मग रक्ताचे शुद्धीकरण करणे म्हणजे काय? कार्बन डायऑक्साइडला रिमूव्ह करणे कशातून? आपल्या शरीरातून, आणि ऑक्सिजन O2 ला काय करणे? ऍड करणे आपल्या रक्तातून. म्हणजे रक्ताचं शुद्धीकरणाचं काम कोण करत आहे? कोण करतं? फुफ्फुसे करतात. म्हणजे त्या क्वेश्चनचं फुफ्फुसे आन्सर येऊ शकत होतं, बरोबर. रक्त पुरवठा करण्याचं काम हृदयाचं आहे, फुफ्फुसांचं नाही. हृदयाचं काम काय आहे? रक्त पुरवठा करून देणं. जे शुद्ध रक्त आलेलं आहे आपल्याकडे त्याला फक्त शरीराकडे देण्याचं काम कोणाचं आहे? हृदयाचं आहे. ठीक आहे, पचनक्रियेस मदत करतात ते भरपूर प्रकारचे ग्रंथी किंवा एन्झाईम असतात. आणि पचन झालेले अन्न साठवणे हे पण काय येत नाही, फुफ्फुसांचं कार्य येत नाही. ठीक आहे, म्हणजे पर्याय नंबर 1 आला आपला योग्य आलेला आहे. ओके, नंतर 87 नंबरचा क्वेश्चन बघा, रक्तातील हिमोग्लोबिन कोणते कार्य करते? आता रक्तामध्ये काय आहे? आता आपण त्याला ब्लड पिगमेंट म्हणतो बघा. हिमोग्लोबिन काय आहे? ब्लड पिगमेंट आहे, जो आपल्या रक्ताला लालपणा प्राप्त करून देतो. मग याचं कार्य काय आहे? अन्नद्रव्य वाहून न्यायचं, प्रथिने वाहून न्यायचं, टाकाऊ पदार्थ वाहून न्यायचं की ऑक्सिजन वाहून न्यायचं? तर हिमोग्लोबिनचे कार्य आहे ऑक्सिजनला वाहून नेणे. काय कार्य करतं ते? ऑक्सिजनला वाहून नेण्याचं कार्य करतं. एक ऑक्सिजनचा जर अणू असेल तर तो 4 एक ऑक्सिजन नाही तर एक हिमोग्लोबिनचा अणू, समजा हा आहे हिमोग्लोबिन, तर हा 4 ऑक्सिजनला नेतो. ठीक आहे, कोणाला नेतो? ऑक्सिजनला नेतो. हा कोण आहे? हिमोग्लोबिन आहे. ठीक आहे, म्हणजे तुम्ही असं म्हणू शकतात की एक हिमोग्लोबिनचा जो कोण आहे, रेणू आहे, तो 4 ऑक्सिजनच्या अणूंना वाहून नेण्याचे कार्य करत असतो आणि ह्याच्यामुळेच आपल्या शरीरामध्ये रक्ताला कोणता कलर आलेला आहे? लाल कलर. आपण लाल बोलतो पण आपलं रक्त जे तांबड्या कलरचं असतं. आपण तांबड्या रक्तपेशी म्हणतो बघा, लाल रक्तपेशींना म्हणतो की नाही, तसंच. ओके, समजलं आहे? म्हणजे काय आला आपला आन्सर? आपला आन्सर आलाय पर्याय नंबर बी आपला योग्य. ओके, then आता पुढच्या प्रश्नावर जाऊया. ठीक आहे, पुढचे प्रश्न बघा काय आहे. आणि हे सर्व प्रश्न आपण घेतले आहे आपल्या बॅच मध्ये, सो तुम्हाला वेगळा असा कुठलाही प्रश्न आलेला नाही. हा प्रश्न आपल्या रॅपिड बॅच मध्ये घेतलेला आहे. ठीक आहे, ऑप्टिकल फायबर तंत्रज्ञान कशाशी संबंधित आहे? कोणती बॅच? रॅपिडचे स्टुडंट. ठीक आहे, लक्षात घ्यायचंय. कशासाठी ऑप्टिकल फायबर आपल्याला लागतात? कशाशी संबंधित आहे ऑप्टिकल फायबर तंत्रज्ञान? संदेश वहनाशी. कशाशी? संदेश वहन, म्हणजे पर्याय नंबर सी काय आला योग्य. नंतर बघा 99 नंबरचा क्वेश्चन, खालीलपैकी सर्वात कठीण पदार्थ कोणता आहे? सगळ्यात कठीण, मानवाला माहित असलेला सगळ्यात कठीण पदार्थ आहे हिरा. कोणता आहे? हिरा. काय आन्सर येणार आहे मग? पर्याय नंबर सी. हा प्रश्न तर आपण 100 वेळेस घेतला असेल, बरोबर ना? पोलीस भरतीला आपण जेव्हा युट्यूबवर लेक्चर घेत होतो, ठीक आहे, आपल्या महासंग्रामच्या लेक्चरमध्ये, 100 डे चॅलेंजमध्ये, बॅचमध्ये, ठीक आहे, सगळ्यांमध्ये आपण हा प्रश्न घेतलेला आहे. सो हिरा जो आहे हा कार्बनचं रूप आहे. कोण आहे हा? कार्बनचे रूप आहे. आणि हिरा जो आहे, शुद्ध हिरा, हा विद्युत दुर्वाहक असतो, हे सुद्धा आपण तिथे शिकलो होतो. आणि हा एक अधातू असून सुद्धा काय आहे? कठीण आहे. मानवाला माहित असलेला सगळ्यात कठीण पदार्थामध्ये हिरा येतो. त्याच्यानंतर 100 नंबरचा क्वेश्चन, आता हा किती वेळेस घेतला आहे हा तुम्ही मला कमेंट करून सांगायचंय. ओके, बघा, डायबिटीस म्हणजे मधुमेह विकाराच्या व्यक्तीच्या रक्तातील कोणता घटक नियंत्रणात राहत नाही? ज्यांना डायबिटीज झालेला आहे त्यांना नेमकं होतं काय, तर त्यांच्या शरीरामध्ये जी शर्करा आहे, जी शुगर आहे, ती कंट्रोलमध्ये राहत नाही. हे का बरं होतं? जे आपलं स्वादुपिंड आहे, ज्याला आपण बोलतो पॅनक्रियाज, मग स्वादुपिंड नामक आपली ग्रंथी आहे, तिच्यामधून कोणता हार्मोन सिक्रेट होतो? इन्सुलिन सिक्रेट होतो. मग हा इन्सुलिन काय काम करतो? इन्सुलिन जे आहे ते शर्करेला नियंत्रण ठेवण्याचं काम करतो. मग स्वादुपिंडामधून जर इन्सुलिनचं सिक्रेशन कमी झालं थोडंफार प्रमाणात तरी सुद्धा आपल्या शरीरामध्ये शर्करेचं प्रमाण जे आहे ते जास्तीत जास्त वाढत जातं आणि मग परिणामी आपल्याला डायबिटीज हा विकार होतो. ठीक आहे, मग अशा पद्धतीचे हे आपले सगळे क्वेश्चन होते जे की तुम्हाला माहिती होते सगळे. मला माहिती आहे की हे सगळ्यांचे आन्सर तुमच्याकडे आहेत आणि तुम्ही एकही क्वेश्चन चुकलेला नसाल, हा माझा तुमच्यावर असलेला विश्वास आहे. तर प्रत्येकाने कमेंट करून सांगायचंय की तुम्ही कुठल्या क्वेश्चनला कुठलं आन्सर दिलेलं आहे, कशात कन्फ्युजन झालेलं आहे.
आणि आपल्या बॅचचा किंवा आपण घेत असलेल्या यूट्यूब लाईव्हचा तुम्हाला किती फायदा झालेला आहे हे सुद्धा या पेपरवरून मला सांगायचं आहे. चला तोपर्यंत bye bye, take care, wish you all the best. जास्तीत जास्त व्हिडिओला शेअर करून घ्या. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायचा आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. Bye bye, take care, wish you all the best. Thank you.